गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर आता दीपावली आलेली आहे जवळ, आज करायचं आहे डेकोरेशनचं आणि काय करणार आहे मला तुमच्याबरोबर ते शेअर करायचं होतं. चला आता सुरुवात करू. आपल्या घरामध्ये जे पुट्टे शिल्लक असते तर ते पुट्टे घ्यायचे आता काढून, किंवा एखादा बॉक्स जर असेल तर ते दिव्याचं स्टँड तयार करायचे. तर त्याच्यासाठी आपल्याला आखून घ्यायचं अगोदर. आपल्याला हाईट ठेवायची 9 इंच आणि रुंदी ठेवायची आपल्याला 7 इंच. तुम्ही कात्रीने कट करू शकता, किंवा पुट्टा कट करायला जे असते त्याच्याने कट करू शकतात, पण मला कात्री सोपी पडते त्याच्यामुळे मी कात्रीने कट करून घेणार आहे. तर तुम्हाला सांगितल्यासारखं हाईट 9 इंच आहे आणि रुंदी आपल्याला 7 इंच ठेवायची आहे. रुंदी 7 इंच ठेवायची आहे. आणि माझ्या पुट्ट्याला वॉलपेपर लावलेला असल्यामुळं तुम्हाला थोडंसं वेगळं वाटणार आहे, पण हे पुठ्ठाचं आहे. कट करून घेतलेला आहे आणि याला आता आपल्याला राऊंड आकार द्यायचा आहे, जेणेकरून ते छान दिसावं. तुम्ही तुमच्या आवडीचा आकार करू शकता. हा आकार तयार करून घेतलेला, हा आकार मी तयार करून घेतलेला आहे. हा आकार माझा तयार झालेला आहे आणि आता ह्याच आकाराचे मला 5 तयार करायचे. एकसारखे आता 5 करून झालेली आहेत आणि आपल्याला 5 हे लागणार होते आणि वरचं झालेलं आहे. आता खालचे स्टँड तयार करून घ्यायचे. करताना सुद्धा ह्याचंच माप घ्यायचं आहे.
रुंदी तेवढीच घेतलेली आहे, फक्त उंची आपल्या पंती जेवढी आहे त्यानुसार करायची, म्हणजे 4 करून घ्यायला लागली आहे मी. असेच आता आपल्याला 5 कट करून घ्यायचे. करायला खूप सोपं आहे, सगळ्या घरातल्या वस्तू आहेत हा, अजिबात बाहेर जाऊन काय आणायचं काम नाही. हे बघू शकता, हे अशा आपल्याला 5 करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला करायचे दिव्याचे स्टँड 5 आणि 5साठी हे 5 करून झालेलं आहे आणि त्याच्या खाली जे स्टँड आहे ते पण लावण्यासाठी असे 5 करून घेतलेले आहेत. हे आता बाजूला ठेव. ब्लाऊज कसे थोडेसे पातळ आहेत त्याच्यामुळे मी शिवलेले नाही, ती माझे बऱ्याच दिवसापासून माझ्या घरामध्ये तसे शिल्लक पडलेले होते. आणि दिवे एवढे कलरफुल सुंदर दिसणार आहेत, तुम्हाला नक्की ते आवडतील. असं करून पाहायचं आहे. जर आपला कपडा जास्त पातळ असेल तर आपल्याला हा कपडा डबल करून घ्यायचा आहे. बघू शकता आता अजिबात हे ट्रान्सपरंट दिसणार नाही आणि एकदम कलर सुंदर दिसायला. बघा आता कट करून घेतलेला आहे. एवढा कपडा आपला शिल्लक साईडला आहे, जेणेकरून किती सुंदर दिसणार आहे बघू शकता तुम्ही. आणि एकदम सोपं आहे करायला, अजिबात अवघड नाही. चला आता पुढचं दाखवते आहे. आणि अशा प्रकारे मला लेस लावायची आहे आणि हे सुद्धा मी स्टॅपलरने लावून घेणार आहे. घेतलेली त्यात आपल्याला लावून घ्यायची आहे.
आणि हे सुद्धा मी स्टॅपलरनेच लावून घेणार आहे. आणि याच्या पाठीमागचं एक कारण आहे, ज्यावेळेस आता आपल्याला हे दीपावलीचं जर काम झालं, दीपावली करून झाली आणि नंतर जर आपल्याला कशाला लेस लागणार असेल तर आपण हे लेस काढून घेऊ शकतो. त्याच्यामुळेच मी स्टॅपलरचा वापर करायला लागले, म्हणजे लेस पण खराब होणार नाही आणि आपल्याला नंतर रियूज पण करता येणार. बघू शकता किती सुंदर दिसायले, ट्रेडिशनल वाटायले ना एकदम, कारण काठ हे असे सुंदर आले, काठांची लेस असल्यामुळं एकदम पारंपरिक वाटायला लागले. म्हणजे काय थोडाफार दोरा ते दिसायला तर हे काढून घेते. आणि हे अगोदरच करून ठेवलंय मी, बघा किती छान दिसायला लागले, तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटायला लागले हे आता. मस्त रेडी झालेले इथे आता. आता आपल्याला याच्यावरती काच लावून घ्यायची तर प्रत्येक ठिकाणी, म्हणजे हे असे जेणेकरून आपण जर दिवा लावला तर त्याचं प्रतिबिंब असं एकदम छान उजळ दिसतंय. हे थोडंसं सुकण्यासाठी आता साईडला ठेवून देते. तुम्ही बघू शकता इथं चिटकून घेण्यासाठी, म्हणजे हे पार्ट चिटकून घेण्यासाठी मी फेविकॉलचा वापर केलेला आहे. आता वाळल्यानंतर मग पुढचं काम करू. आणि दिव्याचे स्टँड बघा किती सुंदर दिसायला लागलेत एकदम.